तर जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एकच राजा शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजचा राजूरचा बाजार एक नंबर असं भरलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आजचा राजूरच्या बाजारामध्ये तुम्ही खिल्लार बैलजोड बघू शकता.
चॅनल आले भाऊ, काढा पुढून काढा.
पाहू शकता मित्रांनो, खिल्लार बैलजोड एक नंबर क्वालिटीची बैलजोड मित्रांनो, कामाची पण फुल गॅरंटी भेटेल. जोड कुठून आणलेली हो?
जोड ही का ला याच्यावरून आणली हिरापूरून.
हिरापूरून.
हो,
कामाला चालू आहे सगळ्या सगळ्या कामाची गॅरंटी भेटेल.
सगळ्या कामाला चालू. ओके, लगे आणून देऊ ना.
काय सांगता किंमत?
हा.
काय सांगता किंमत?
हा, किंमत त्याची एकदा म्हणतोय 85ला मागी देत, पुढचं गिरायक चालू.
किंमत कुठं लोक सोडायची?
फायनल द्यायची 95ला.
दाताला कसे दोन्ही वासर?
हा 2 दात आहे, हा 4 दात आहे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा 9325608149.
मोबाईल नंबर सांगा. तुम्ही कुठं आलचे?
आम्ही किनोळ्याचे, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोड आहे.
अर्धे आता अर्धे.
मित्रांनो, ज्यांना खिल्लार बैल जोडीची आवड आहे त्यांनी मालकाशी कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही काही खिल्लार बैलजोड खरेदी करण्यासाठी तर गर्दी बघू शकता.
आणि जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
जिथं जे नाही का दवाखाना आहे, ते जिथं जे याला जाऊ राहिली बा, तुपेवाडी जाऊ नाही का महाराज तुमचे.
बैल मार्का आमचा लोक सांगतो काय बैल मार्का माझा. बैल नवीन आहे, धावतच असतात.
हा आहे पंढरपूरची म्हणा, पण
बैल मार्का असला तर आमचा, आम्ही काय म्हणतो ध्यानात घ्या. बैल मार्का असला तर आमचा,
जाईल तुमची बहीण जाईल. हा ती किती सांगा तुम्ही
आम्ही काय सांगतो बैल मार्का हे आमचा, माणूस ध्यानात घ्या. बैल मार्का तरी आमचा.
या लवकर. हा
तुम्ही गेल्यावर तुम्हाला पोराला
नाही भजन जास्त सांगा लय जादा.
तर मित्रांनो तुम्ही एक बैलजोड बघू शकता. तर मित्रांनो सध्या कामाचा सीझन चालू आहे, तर कामाच्या सीझनमध्ये मोठाले बैलजोड भेटणं खूप मुश्किल आहे. तुम्ही आताच बैलांचे बाजारातले हाल बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो आजच्या राजूरच्या बाजारामध्ये नागोरी बैलजोड खूप जास्त प्रमाणात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. राजूरच्या बाजारामध्ये नागोर बैलजोड खूप जास्त प्रमाणात येतात मित्रांनो आणि एक नंबर क्वालिटीचे नागोरी बैलजोडी असतात. तर तुम्हाला ही बैलजोड कशी वाटते मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडले असेल तर तुम्हाला मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला जाईल, ते मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कुठालचा भाई तू? बैलाची काय किंमत सांगता? 1,05,000. दाताला कसे भैया? सगळं कामाला चालू आहे. कशी बैल कशी शेतकऱ्याचे आहे का व्यापाऱ्याचे? शेतकऱ्याचे घेतलेले आहे तुम्ही? बघू शकता मित्रांनो शेतकऱ्याची बैलजोडी. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आहोत लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो पुढची व्हिडिओ भेटूया.